दर्शको नमस्कार. travel with चारूच्या या दोन विशेष भागात आपलं स्वागत आहे. त्यातला हा आपला आजचा पहिला भाग. आपण भारतभर फिरतो आणि भारतभर फिरताना काही असे विशिष्ट प्रदेश आणि काही अशी विशिष्ट ठिकाणं आहेत की जिकडे एका विशिष्ट ऋतूमध्ये जर का आपण गेलो तर आपल्याला फिरण्याचा आनंद आपला हा द्विगुणित होतो. आपण अगदी व्यवस्थित सगळीकडे फिरू शकतो. त्यातलीच दोन ठिकाणं म्हणजे हम्पी आणि बदामी, की जिथे संपूर्ण भारतामधूनच नाही तर परदेशातून सुद्धा पर्यटक येत असतात. कारण युनेस्कोची जी लिस्ट आहे संरक्षित ठिकाणांची, त्याच्यामध्ये हम्पी आणि बदामी हे दोन्ही येतं. तर हम्पी आणि बदामी ही दोन अशी ठिकाणं आहेत की जिकडे थंडी सुरू झाली, हिवाळा सुरू झाला म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फार फार तर फेब्रुवारी या 2-3 महिन्यामध्ये जाण्यामध्ये अतिशय सुंदर अशी मजा येते. कारण इतर दिवशी का रादर इतर महिन्यांमध्ये तिथे प्रचंड ऊन असतं. तर असंच हम्पी आणि बदामी कसं जायचं, कुठे राहायचं आणि मुख्य म्हणजे काय काय पाहायचं ते आपल्याला या दोन भागांमध्ये बघायला मिळेल. पहिला भाग आपला हम्पीचा, दुसरा भाग आपला होईल बदामीचा. तर आधी जायचं कसं ते बघू, त्याच्यानंतर हम्पीमध्ये कुठली कुठली ठिकाणं आपल्याला बघायला मिळणार आहेत ते बघू आणि त्याच्यानंतर राहायचं कुठे ते बघू. चला व्हिडिओला सुरुवात करू. पुण्या मुंबईवरनं जर का बाय रोड जायचं म्हटलं तर पुण्यावरनं साधारणतः 550 ते 560 किलोमीटरचं अंतर आहे आणि साधारणतः 10 ते 11 तास नॉर्मल ट्रॅफिकमध्ये आपल्याला लागतात. व्हाया सोलापूर, बागलकोट असं जावं लागतं. आणि बाय रोड जर का आपण गेलो तर आधी डायरेक्ट हम्पी आणि मग येताना बदामी करून आपण येऊ शकतो, म्हणजे जेणेकरून परतीचं आपलं अंतर थोडं कमी होतं. पण जाताना किंवा येताना मध्ये 10 तास ड्रायव्हिंग करण्यापेक्षा एक हॉल्ट घेतलेला कधी बरा. त्यापेक्षा आम्ही जे गेलो ते पुण्यावरनं जी हॉस्पेट एक्सप्रेस आहे, जी गदग एक्सप्रेस आहे, तिने गेलो. तिला नॉर्मल 3 टायरचे पण डबे आहेत, AC chair कारचे पण डबे आहेत आणि 3 टायर AC, 2 tyre ACचे पण डबे आहेत. हॉस्पेट एक्सप्रेस मुंबईवरनं साधारणतः 9:15च्या सुमाराला निघते. पुण्याला राईट टाईम जर का आली तर साधारणतः 12:30-1च्या सुमाराला येते आणि ती दुसऱ्या दिवशी हॉस्पेटला पोचते साधारणतः 12:30 12:45च्या सुमाराला.
आपल्याला जर का आधी बदामी करायचं असेल तर 9, 9:15च्या सुमाराला ती बदामीला पोचते आणि मग बदामीवरनं आपण नंतर तिथनं लोकल ट्रान्सपोर्ट कार घेऊन म्हणा किंवा हीच गाडी पकडून परत हॉस्पेटला जाऊ शकतो. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट हॉस्पेटला जाणार आहे आणि हॉस्पेटला आपण उतरलो दुपारच्या वेळेला की हॉस्पेट रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आपल्याला रिक्षा भरपूर उभ्या असतात. त्या रिक्षांनी आपण थेट हम्पीला जाऊ शकतो. 13 ते 15 किलोमीटरचं अंतर आहे. 200 ते 300 रुपये रिक्षावाले घेतात. आपल्या नॉर्मल रिक्षा असतात तशा पण आहेत, मोठ्या रिक्षा पण आहेत. त्या रिक्षात बसून आपण साधारणतः एक अर्धा तास ते 40 मिनिटांमध्ये आपण हम्पी गावामध्ये पोचतो. हम्पी तसं हेरिटेज गाव आहे, त्याच्यामुळे तिथले बरेचसे होमस्टेज आता बंद केलेले आहेत. न्यू हम्पी म्हणून एक तिथे ठिकाण आहे जवळच, आयदर आपण तिथे राहू शकतो किंवा राहण्यासाठी आणि खाण्यासाठी आणि आपल्याबरोबर जर का लहान मुलं असतील तर कमलापूर म्हणून हम्पीच्या जवळ एक छोटंसं असं गाव आहे, टुमदार गाव आहे की जिकडे अतिशय सुंदर सुंदर असे हॉटेल्स आहेत राहण्यासाठी आणि सुंदर सुंदर रेस्टॉरंटसुद्धा आहेत. तर माझ्या मते हम्पीमध्ये राहण्यापेक्षा कमलापूर हे जे गाव आहे त्या कमलापूर गावामध्ये राहणं अतिशय उत्तम, कारण तिथनं बाकीचं ट्रान्सपोर्ट असेल किंवा राहायची चांगली सोय आणि खायची पण चांगली सोय आहे आणि अंतर जवळ आहे, त्याच्यामुळे रिक्षानी आपण जाऊन येऊन तिथल्या तिथे करू शकतो. आपण कुठल्याही कार्याची सुरुवात ही नेहमी आपल्या लाडक्या गणेशाच्या पूजनाने करतो. तसंच हम्पीमध्ये आपलं स्वागत करतं हे भव्य कडलेकाळू गणपतीचं मंदिर. कडलेकाळू म्हणजे बेंगॉल ग्राम, म्हणजे आपला हरभरा जो असतो ते या गणपतीचं पोट या हरभऱ्याच्या दाण्यासारखं आहे, म्हणून याला कडलेकाळू म्हणजे कानडीमध्ये हरभऱ्याला कडलेकाळू असं म्हणतात, म्हणून कडलेकाळू गणेश. जसं आपल्या इथे अष्टभुजा गणपती असतो, दशभुजा गणपती असतो, तसं इथे कडलेकाळू गणेश. हम्पीमधलं हेमकुटा हिल्स, त्या हेमकुटा हिल्सच्या उतारावरती ही गणपतीची भव्य मूर्ती आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत याची वेळ आहे. इथे एंट्री करायला आपल्याला पैसे लागत नाहीत, सगळ्यांसाठी एंट्री ओपन आहे. फोटोग्राफी इथे करू शकतो. साधारणतः सगळा परिसर बघायचा असेल तर कमीत कमी 1 तासाचा वेळ पाहिजे. गणपतीची मूर्ती ही साधारणतः 4 ते 5 मीटर उंचीची आहे, म्हणजे 15 ते 16 फूट अशी ही भव्य एकाच दगडामध्ये कोरलेली अशी मूर्ती आहे. ही इथल्या गणेशाची मूर्ती इतकी भव्य आहे आणि इतकी दिव्य आहे की गणपतीच्या मूर्तीचं जे पाऊल आहे आणि त्या पावलाचा जो अंगठा आहे, त्या अंगठ्याचं जे नख आहे, त्या अंगठ्याचं नखसुद्धा आपल्या हाताच्या पंजापेक्षा मोठं अशी एवढी ही भव्य इथली मूर्ती आहे.
हम्पी हे नाव घेतलं की डोळ्यासमोर येतं ते हे भव्य विरूपाक्ष मंदिर आणि विरूपाक्ष मंदिर म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते म्हणजे हम्पी गाव. आणि विजयनगर साम्राज्याचे जे दुसरे राज्यकर्ते होते त्यांना देवाराया असं म्हणून संबोधायचे. त्यांच्या काळामध्ये हे बांधकाम झालं. मंदिरामध्ये प्रवेश करता क्षणी लक्ष आपलं वेधून घेतं ते भव्य आणि दिव्य असं इथलं गोपूर. आणि आतमध्ये गेलं की शंकराची पिंडी आहे आणि शंकराच्या पिंडीसमोर तीन मुखी नंदी आहे. उजव्या हाताला संपूर्ण हम्पीचा नकाशा आणि इथल्या राज्यकर्त्यांनी कुठल्या काळात इथे राज्य केले या राज्यकर्त्यांचा सगळी वंशावळ तिथे लिहिलेली आपल्याला दिसते. आणि थोडंसं अलीकडेच म्हणजे मंदिरात आपण ज्यावेळेला बाहेर पडतो त्यावेळेला डावीकडच्या बाजूला एक मोठाच्या मोठा गज म्हणजे हत्ती आपलं स्वागत करतो आणि आपल्याला तिथे आशीर्वादसुद्धा देतो. असं हे तुंगभद्रेच्या काठी असलेलं विरूपाक्ष मंदिर. इथे आतमध्ये एंट्री तिकीट नाही, पण दर्शनाला आपल्याला जर का लवकर हवा असेल तर एक साधारणतः 20-25 रुपयाची पावती आपल्याला करावी लागते आणि मग वेगळ्या बाजूने आपण इथे आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो. चला आता पुढचा आपला स्टॉप बडवीलिंग टेम्पल. तिथलं श्री नरसिंहदेवांचं अतिशय सुंदर आणि भव्य अशी मूर्ती, पाताळेश्वर मंदिर आणि हजार राम मंदिर. बडवीलिंग हे जी शंकराची जी पिंडी आहे ती पिंडी पाण्यामध्ये जमिनीच्या थोडीशी खाली अशी, आणि असं म्हणतात की तिथल्या एका शेतकऱ्यांनी ही पिंडी आणि ह्या मंदिराची स्थापना केली. आणि डाव्या बाजूला जे भव्य नरसिंहांची आपल्याला मूर्ती दिसते ती आता थोडीशी भग्न अवस्थेमध्ये आहे. हम्पीमधली एक शोकांतिका म्हणजे आपल्या विजयनगर साम्राज्य असेल किंवा बाकीची जी साम्राज्य होती त्यांचं जे वैभव होतं त्या वैभवाबद्दल परप्रांतीय अतिक्रमण जे आपल्यावरती झाली त्याच्यामुळे त्यांनी सगळी नासधूस आणि मूर्तींची विटंबना असेल, आपल्या राजवाड्यांच्या किंवा तिथल्या बांधकामांची तोडफोड असेल, हे सगळं केल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा इथल्या गोष्टी आता या भग्न अवशेषामध्ये दिसतात. ही एक शोकांतिका. पण मूर्ती आणि मंदिर भंग झाल्यामुळे इथल्या बऱ्याचशा देवळांमध्ये आता पूजा अर्चा होत नाही. काही ठराविक मंदिरं सोडली तर, म्हणजे जसं विरूपाक्ष मंदिर असेल किंवा हजार राम मंदिर असेल, अशा काही मंदिरांमध्ये पूजा अर्चा होते. पण हे जे आत्ताचं जे मंदिर आहे बडवीलिंग आणि श्री नरसिंह देव यांची पूजा काही होत नाही. पाताळेश्वरला आपण जाऊ, तिथेही पाताळेश्वरला सुद्धा पूजा होत नाही. पाताळेश्वर मंदिर जसं नावच आपल्याला सांगतं, हे मंदिर जमिनीखाली आहे, शंकराची पिंडी जमिनीखाली आहे.
आतमध्ये आपण जाऊ त्यावेळेला अंधार असतो, त्याच्यामुळे जाताना एखादी बॅटरी किंवा आपला मोबाईलचा टॉर्च घेऊनच आपल्याला आतमध्ये जाणं कधी चांगलं, कारण हे शंकराचं मंदिर आहे, पिंडी आहे आणि इथे नागदेवतासुद्धा आपल्याला कधी कधी दर्शन देऊ शकते. आम्हाला इथे नागदेवतेचं दूरनं दर्शन झालं, आमची चाहूल लागताच नागदेवतेनी आम्हाला मार्ग मोकळा करून आतपर्यंत पिंडीपर्यंत जाण्याचा रस्ता मोकळा करून दिला.
साप आहे.
मोठा आहे.
हो रे बाबा.
कुठं दिसतोय का?
हो, केवढा मोठा साप आहे.
कुठं दिसतोय तुला?
नंदीच्या बरोबर मुखाच्या समोर बघ.
पुढच्या पुढे जावा,
हा.
नंदीच्या समोर बघ.
पुढे चला, पुढे चला, जावा पुढे काका.
हो, असं.
तिथं नाही आहे ते.
नंदीच्या बरोबर त्या पुढच्या
त्या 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 पायऱ्यांवरती आहे, त्या पायऱ्यांवरती आहे.
त्या.
पायरीवर.
चला आता हजार राम मंदिराला आपण जाऊया. हजार राम मंदिर अतिशय बघण्यासारखं, अतिशय भव्य आणि अतिशय दिव्य असं हे मंदिर आहे. हजारा राम मंदिर हे हम्पीमधलं जो त्या काळामधला जो शाही क्षेत्र होतं, म्हणजे राजा राजवाडे जिथे राहायचे त्या परिसरामधलं हे हजारा राम मंदिर. हजारा राम मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा आणि शिल्पकलेचा एक अत्युच्च नमुना आपल्याला म्हणता येईल. प्रत्येक खांबावरती इथे काही ना काहीतरी गोष्ट कोरलेली आहे. जसं आपण कागदावरती चित्र काढतो तशी इथे भिंतींवरती आणि इथल्या खांबांवरती कोरलेली अशी चित्र आहेत. पण परत दुर्दैव आपलं असं की ही बऱ्यापैकी सगळी 70 ते 80% सगळी भग्न अवस्थेमध्ये आहेत. पण आत्तासुद्धा जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीसुद्धा इथे येऊन आपण त्या काळामध्ये आपलं जीवन, आपलं समृद्ध, आपले पूर्वज, आपले लोक किती समृद्ध आणि किती हुशार आणि किती श्रीमंत, किती धनी होते हे आपल्याला इथे आल्यावरती समजतं. श्रीमंती आणि धनी हे फक्त आपल्याकडे किती पैसे आहे त्यावेळेला होते, किती सोनं नाणं होतं या दृष्टीने मी म्हणत नाही आहे, तर आपलं ज्ञान, आपलं कौशल्य, आपली शिल्पकला, आपले बाकीचे संस्कार, आपली बाकीच्या चालीरीती यामध्ये आपण किती श्रीमंत होतो हे त्यावेळच्या सगळ्या आपल्या या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वास्तू बघितलं की आपल्याला समजतं. असं हे हजारा राम मंदिर की जे आता बऱ्यापैकी भग्न अवस्थेमध्ये आहे, पण इथे येणं अगदी क्रमप्राप्त आहे. चला आता इकडनं आपण जाऊ श्रीकृष्ण मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिराच्या समोर त्यावेळचा जो बाजार होता त्या बाजारामध्ये की जिकडे सोन्या चांदीच्या मोहरांचा बाजार इथे भरायचा, इथे टॅक्ससुद्धा कलेक्ट केला जायचा. तर काय तो एरिया आहे तो बघूया चला.
पुढलं आपलं आता ठिकाण आहे महानवमी डिब्बा. महानवमी डिब्बा हे त्या काळातलं दसरा सेलिब्रेशनचं, विजयादशमीचा सण जो साजरा व्हायचा त्याचं हे ठिकाण. विजयनगर साम्राज्यामधले राजे रजवाडे इथे रत्नजडीत आणि हिरेजडीत सिंहासनावरती बसून दसऱ्याचा आनंद लुटायचे. हे एक असं ठिकाण आहे की जिथे त्या काळामध्ये आपलं शास्त्र आणि आपली टेक्नॉलॉजी किती प्रगत होती हे आपल्याला इथे आले की समजतं. उदाहरणार्थ त्या काळातल्या सैनिकांना जेवणासाठी पाषाणातले दगडातली ताटं पंक्तीच्या पंक्ती आणि तलावातलं पाणी ॲटोमॅटिक येऊन ती ताटं कशी धुतली जायची, किंवा त्यावेळची ड्रेनेज व्यवस्था, त्यावेळचं पाणी वाहून जायची व्यवस्था कशी होती, इथला पान सुपारी बाजार कसा होता, महानवमी डिब्याच्या बाहेर जे ट्रेटर्स होते त्यांना शिक्षा देण्यासाठी काय व्यवस्था होती, हे सगळं इथे आपल्याला बघायला मिळतं. हम्पीमधलं हे एक महत्त्वाचं ठिकाण आणि अतिशय माहितीपूर्ण आणि उत्कंठावर्धक असं हे ठिकाण म्हणायला हरकत नाही. इथे आल्यावर मात्र गाईड करायला विसरू नका, कारण गाईड जर का बरोबर असेल तर इथली खडानखडा आणि सगळी माहिती आपल्याला त्या गाईडकडनं मिळते. हे सगळं हा सगळा परिसर बघायला कमीत कमी 1.5 ते 2 तास अगदी व्यवस्थित जर का बघितलं तर आपल्याला लागतो. असं हे महानवमी डिब्बा.
ये बहुत इम्पोर्टेंट का माहिती पूरा रहता है.
ये राम जी का मंदिर है. 4 मंथ मेडिटेशन प्लेस, 4 महीना तपस कर दिया. इधर भी इंडिया में पूरा राम जी है ना, स्टैंडिंग देखते हैं. अगर ये इंडिया में इधर हम्पी में है ना, चातुर्मास में दशरथ कुमार मर जाए के बाद में पिंडदान करने के लिए दक्षिण काशी को आ गए, 4 महीना तपस कर दिया. इधर लक्ष्मण कुंडला है और राम का कुंडला है, कल्याण मंडप है, सब भी है.
हम्पीमध्ये काही देवळांमध्ये पूजा अर्चना होते आणि काही देवळांमध्ये होत नाही. त्याच्याचपैकी एक असं की जिकडे अजूनही पूजा अर्चना होते ते म्हणजे माल्यवंत रघुनाथ राम मंदिर. थोडंसं उंचीवरती असलेलं हे सुंदर प्रभू रामचंद्रांचं मंदिर की जिथे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाई हे बिना शस्त्रांचे उभे असलेले आपल्याला दिसतात. दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे श्रीराम जय राम जय जय रामचा अखंड नामस्मरण आणि अखंड जप चालू असतो. हे मंदिर थोडं उंचीवरती असल्यामुळे इथनं आपल्याला अंजनाद्री पर्वत असेल, मातंग पर्वत असेल किंवा आजूबाजूचा हम्पीचा विहंग परिसर असेल, या सगळ्या परिसराचं आपल्याला इथनं वर्णन निरीक्षण करता येतं. या मंदिराचं अजून एक असं वैशिष्ट्य म्हणजे त्यावेळची शिल्पकला आपली किती प्रगत होती. एका अखंड पाषाणामध्ये मंदिराच्या मागच्या बाजूने आपल्याला दिसतं की खालच्या बाजूला दगड आणि वरच्या बाजूला कोरीव काम केलेलं. हे कोरीव काम अर्धवट का राहिलं याची माहिती नाही, पण दिसताना मात्र हे दृश्य खाली पूर्णच्या पूर्ण मोठी शिळा आणि त्या शिळेवरती वरती मंदिराच्या कळसाचं केलेलं अतिशय सुंदर कोरीव आणि रेखीव असं कोरीव काम. इथे अशी पण मान्यता आहे की प्रभू रामचंद्र इथे चातुर्मासामध्ये भगवान शंकरांची पूजा करायला थांबले होते, बसले होते. त्यामुळे इथे भगवान शंकरांचंही मंदिर आहे आणि इथे खाली ही अशी असंख्य शंकरांची पिंडी आपल्याला दिसते आणि त्या पिंडींना अभिषेक म्हणून लक्ष्मणानी हे सगळे इथले हे जे पाण्याचा प्रवाह आहे, हा जो स्रोत आहे तो लक्ष्मणानी आपल्या बाणांनी तयार केला अशी इथे मान्यता आहे. राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आत्तापर्यंत जी सगळी ठिकाणं आपण बघितली ती हम्पी हे जे गाव आहे, विरूपाक्ष जे मंदिर आहे त्याच्यापासनं अगदी थोड्याच अंतरावरची अशी ही सगळी ठिकाणं बघितली. आता मात्र आपण थोडं दूर, तुंगभद्रेपासून पण दूर चाललो ते अंजनाद्री पर्वताला. अशी आख्यायिका आहे की याच अंजनाद्री पर्वतावरती आपले महाबली श्री हनुमान यांचा जन्म झाला. माझ्या मागे बघताय हा अंजनाद्री पर्वताकडे जायचा रस्ता आहे. खालनं आम्ही बघितलं पूर्ण शेड आहे रस्त्यावरती, म्हणजे वर ज्या पायऱ्या आहेत जायला त्याच्यावर सगळीकडे शेड टाकलेली आहे. एक तर ऊन लागू नये म्हणून आणि दुसरं म्हणजे माकडांचा उपद्रव होऊ नये म्हणून. इथे माकड आणि वानरं खूप आहेत, त्यांचा थोडासा त्रास होऊ शकतो. आपल्या हातात काही पिशवी असेल, खाण्यासाठीच बेसिकली येतात ते, बाकी काही त्रास देत नाहीत. आणि हा आजूबाजूचा सुंदर असा परिसर, पूजा साहित्य असेल, फुलं असेल, शाळी असतील, केळी असतील किंवा अजून काही नाश्ता करायचा असेल ते सगळं इथे आपल्याला मिळतं. तर चला आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात करू. 517 पायऱ्या आहेत असं आमच्या चालकाने आम्हाला सांगितलं, ऑटोवाल्यांनी. आता एक एक पायरी करत आणि हनुमानाच्या नावाचा जप करत इकडे मागच्या बाजूला आता आपण चढायला सुरुवात करू. चला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली की जय, जय बजरंगबली की
जय. हे आपल्या हम्पी दौऱ्यातलं आता शेवटचं ठिकाण आणि इथलं सगळ्यात महत्त्वाचं आणि जगभर ज्याची प्रसिद्धी आहे आणि 50 रुपयाच्या नोटेवरती जे चित्र आहे, ज्या रथाचं चित्र आहे ते विठ्ठल मंदिर. विठ्ठल म्हणजे जो विटेवरी उभा तो विठ्ठल. असं हे विठ्ठलाचं मंदिर. इथे जायला आतमध्ये मेन गेटपासनं आतमध्ये एक साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर आहे. बॅटरीची गाडी मिळते, बॅटरीच्या गाडीतनं आपण आतमध्ये जातो आणि आतमधला परिसर आणि विठ्ठलाचं मंदिर बघून अक्षरशः आपल्याला हबकल्यासारखं होतं. काय इथली शिल्पकला आणि काय इथलं कोरीव काम आणि काय विचार करून इथले बांधलेले सगळ्या या वास्तू, मंदिरामध्ये उजेड यावा म्हणून हिरे लावलेले, वरनं सूर्यप्रकाश आल्यावरती प्रदक्षिणा मार्गाला कसं त्यावेळेला इथे हिरांच्या माध्यमातून प्रकाश प्रज्वलित व्हायचा, हे सगळं बघताना अगदी मन थक्क होतं. इथे आल्यावर सुद्धा गाईड करायला मात्र विसरू नका, कारण इथे बऱ्याचशा अशा काही काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला गाईड केल्यावरती समजतात. उदाहरणार्थ एकाच चित्रामध्ये आपल्याला हनुमान असेल, माकड असेल, मगर असेल, सुसर असेल किंवा हत्ती असेल, यांचं एकाच चित्रामध्ये वेगवेगळ्या त्या चित्राचे भाग झाकले की कसं ते आपल्या दृष्टीस पडतं हे आपल्याला इथे गाईडमार्फतच समजतं. तर अशी ही आपली हम्पीची ट्रिप. हा हम्पी पाहायचा असेल तर 2 दिवस माझ्या मते पुरेसे आहेत, पण हम्पी जर का समजून घ्यायचा असेल तर मात्र कमीत कमी 4 दिवस ठेवून आपल्याला इथे यायला पाहिजे, कारण इथे बघण्यासारखं बरंच काही आहे. आपण जे बघितलं ते फक्त इथली जी मुख्य ठिकाणं आहेत ती बघितली, पण इथे सुग्रीव गुफा आहे, इथे वाली गुफा आहे, इथे बरंच काही बघण्यासारखं आहे. त्याच्यामुळे जसं मी आधी सांगितलं तसं हम्पी फक्त बघायचं असेल तर 2 दिवस आपल्याला एखाद वेळेला पुरू शकतात, पण हम्पी जर का समजून घ्यायचं असेल तर मात्र कमीत कमी 4 ते 5 दिवस ठेवून जर का आपण इथे आलो तर आपल्याला आपल्या विजयनगर साम्राज्याचा इतिहास, आपला इतिहास, मी तर असं म्हणेन आपला दैदिप्यमान इतिहास आपल्याला बघायला की ज्याच्यामुळे आपली मान नक्कीच गर्वाने उंचावेल असं हे हम्पी ठिकाण. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि अजून हम्पीबद्दल काही माहिती हवी असेल, कसं जायचं, कुठं राहायचं, काय करायचं, काय काय ठिकाणं बघायची आणि आम्ही ज्या रिक्षातनं फिरलो त्या रिक्षावाल्याचा नंबर जर का तुम्हाला हवा असेल तर अवश्य मला कॉमेंट करून विचारा. आणि हो, अजून तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आत्ता या हम्पीच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.